तसेच घरच्या कांद्यामध्ये आणि कच्च्या बटाट्यामध्ये जर तुम्हाला भाजी बनवायची असेल घरच्या घरी एकदम छान रस्सा भाजी तर हा व्हिडिओ आजींचा नक्की बघा जेणेकरून मी ओवर करायला आहे पण आजींचा साठ वर्षाचा अनुभव आहे आणि भरपूर बघा तरी पण आलेली आहे भाजीला आणि छान ही भाजी खायला पण लागते शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुम्ही पण अशी भाजी करा घरच्या घरी कार ताईंना पहिल्यांदी आजी आता बारीक कांदे चिरून घेत आहे म्हणजे बघा अशा प्रकारे थोडीशी उभे जास्त आणि बटाटे का, कांदा मिक्स आपली भाजी होणार आहे एकदम चुलीवरती आता शिक चुलीवरती पाणी तापत आहे पण आजीची भाजी बघा जवळजवळ साठ वर्षात अनुभव एक पद्धतीने भाजी कमी टायमामध्ये कशी बनवतात कांदे रबार चिरून घेते आहे आणि डोळ्याला कडू आली तरी काही नाही शे म्हणते आजी आणि उभे चिरून घेत आहे कांदे बघा इथं चार पाच कांदे होते त्याच्यातले तीन चार कांदे कापले आणि बटाट्याच्या फोडी कापायचे आता चिरून घेत आहे थोडीशी बघा बटाटे उभे कारण कि कांदा आणि बटाटे संगच आपल्याला मध्ये शिजायचे टाकायचे असले ना त्यावेळेस असे बटाट्याचा वापर होतो म्हणजे जास्त जाळामध्ये लवकर शिजतात स्वच्छ धुवून घ्यायचे दोन्ही पण आपल्याला मग टाकायचे बटाट्याचे आणि कांदा मिक्स आपली सरभरीत अशी गावाकडची भाजी करणारे आजची आता बटाट्यामध्ये आपल्याला ना काही थोडस पाणी टाकून आहे कांद्यामध्ये नाही टाकता कारण की हा लाल कांदे ना आणि हे परतून घेतले का मग संघच शिजर टाकायचे कांद्यामध्ये पाणी नाही टाकून घ्यायचं पहिल्यांदा बटाट्यामध्येच टाकायचं आपल्याला फक्त आणि आजीने लगेच चुली कढईवरती ठेवली आजी टाकून आहे आता कढईमध्ये थोडासा कांदा आणि हा चांगला परतून आहे आणि कढईमध्ये कांदा टाकून घेतला पहिल्यांदी त्याच्यानंतर वरून थोडीशी एक वेगळी तेलाची टाकलेली आहे पर्टे म्हणजे ना तेल टाकलं का कांदा लवकर परतून निघतो थोडस पर पाहिजे नाही तर कांदा जळवतो आपला बटाटे बघा स्वच्छ धुवून घेतले मग त्याच्यानंतर आजी ना कांद्यामध्ये टाकताय कारण की का टाकताय आजी सांगू तुम्हाला पटकन लवकर शिजण्यासाठी व परतण्यासाठी बटाट्याचा वापर करताय आजी बटाटे आणि कांदा दोन्ही पण चांगल्या पद्धतीने परतून द्यायचे आपल्याला चुलीवरती ही भाजी चालू आहे आणि आजी थोडीशी टाकताय मीठ मीठ का टाकलंय आजी माहिती मला कांदा लवकर पता म्हणजे परतावा म्हणून आपल्याला ना मीठाचा वापर करायचा आहे डबल थोडासा तेलाचा वापर करायचा आहे पाच दहा पाच मिनटे हे चांगलं बारीक होऊन जायचं म्हणजे परतून द्यायचं आहे कांदा चाल ला, लाल परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण बटाटे टाकले होते आणि मीठ आणि थोडासा तेलाचा वापर केला होता म्हणजे लवकर कांदा परतण्यासाठी पण आता आजींनी काय केलं पाच दहा मिनटं तो चुलीवरती ठेवला परतून घेतला ना त्याच्यानंतर आता ना कढाईतलं सर्व घेतलं म्हणजे कांदा बटाटे काढून प्लेटमध्ये त्याच्यामध्ये आता पुन्हा तेल टाकताय डायरेक्ट ते अंदाजानुसारच तेल टाकताय तेल टाकून घेतल्यानंतर आता नी कडे आपली थोडीशी कांद्यामुळे खाली लागली मिरची जवळजवळ दोन चमचा वापरलेली आहे हा कांदा कोथंबीर मसाला एक चमचा आणि त्याच्यानंतर थोडीशी काही होती ना ती धन पावडर शिल्लक ती टाकली आजीने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आपले कांदे बटाटे टाकायचे खायला का खाऊन आजी एकदम चवल येणार का हा कांदा आणि बटाटे मिक्स भाजी जर तुम्हाला एखाद्याशी वाटलेच घरात बटाटे दे कांदे शिल्लक तर तुम्ही अशी भाजी करा वेगळ्या पद्धतीने थोडी गाव गावच्या आता आजीनी जवळ दीड चमचे मीठ घेतलं होतं झाकणामध्ये आणि ते आता अंदाजानुसार आहे वरूनच मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा भाजी ना मिक्स करून घ्या कांदा आणि बटाटे म्हणजे कारण की सर्व ठिकाणी मीठ लागलं पाहिजे ना याच्यामध्ये आपण पाणी न टाकता हा ना पाणी टाकायचं आता शिजायला पाणी टाकायचं शिजण्यासाठी आणि त्याच्यानंतर थोडस शेंगदाण्यांचा कुट आरोप करून टाकायचं आहे आणि दाण्यांचा पाऊस बघा आधी थोड पाणी टाकूर शिजले जवळ जवळ पाच मिनिटात पुन्हा शिजून द्यायचं आपल्याला आणि आजीने आता प्लेट म्हणजे वाफ दाबून ठेवलेली आहे आणि जोरदार जाळ लावून दिलाय तो राजेश रा। आजी ते बारीक आता राजीत शंग दाण्याच्या टाळफाला पहिल्यांदा सोडून घेतात मग ते फुकतात हे बघा मग ते टाकतात झाकणामध्ये टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आणि एक चमचा दण घ्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे किंचित थोडीशी हळद वापरा आजीने वाफ काढून घेतली बघा पाहते आता कांदा खाली लागले कांदा खाली नाही लागेल आणि आता हे बघा मिक्सर मधून ते बारीक करून आले होते शेंगदाणे आणि धोना हा ताजा ताजा मसाला तयार करून ना म्हणजे भाजीला टाकतात हा नाजी टाकलं त्याही आता आणि इकडं दुसऱ्या साईडला त्यांच्या लगेच पीठ मळायचं काम चालू होतं आणि पीठ मळून झालं होतं भाजी बघा किती छान होणार आहे तरी पण भरपूर येणार एकदम घरचा मसाला वापरतात आणि चुलीवरची एकदम खेड्याची ना भाजी असते खायला पण भरपूर असते आता जवळ जवळ ना पाणी टाकून टाकलं ना आता म्हणजे आपण शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये थोडस धन होते ना एक चमचा ते टाकून घेतल्यानंतर ना आता ही भाजी आपल्याला पाच दहा मिनिटं चांगली उकळून द्यायची तिच्यातला आरक उतरतो म्हणजे कांद्यातला बटाट्यातला असं आजींचं म्हणणं असतं दरवेळेस म्हणजे भाजीतले काही ते कॅल्शियम ते असतात ना ते उतरतात त्याच्यामध्ये जेव्हा सत्वा म्हणून तिला जास्त वेळ चांगलं शिजून द्यायचं तरी पण भरपूर येणारे खायला पण ही चव आहे आत जवळजवळ साठ वर्षाचा अनुभव आहे त्या टेक्निकनी बरोबर भाजी करतात घरात काही नसले भाजी पाच दहा मिनटं चांगली आपली कांदे बटाट्याची उकळून दिली आजीने चुलीवरती तरी पण बघा किती भरपूर आणि छान गावाकडची पारंपरिक पद्धतीने भाजी बनवली होती आणि आजींची लगेच चपाती बनवायची तयारी चालू तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच संपूर्ण मिळव जयशिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद